नमस्कार, मी रघुनाथ गांगुर्डे. आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज, आवाज जनतेचा जनतेपर्यंत. आज आपण मोखाडा तालुक्यातील एक महाविद्यालय असलेल्या खोडाळा विभागामधल्या या ठिकाणी आपण आला आहोत. या ठिकाणी आपले प्राचार्य आहेत, आपण त्यांच्याशी. सर, आपलं नाव काय?
नमस्कार, मी प्राध्यापक प्रवर्तन संजय काशीद. आमच्या मातोश्री यशोदाबाई मुरलीधर मोहिते आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स हे आमचं ज्युनियर कॉलेज आहे आणि खोडाळा या ठिकाणी कॉलेज आहे. आमच्या महाविद्यालयामध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वीचं सेंटर आहे, ज्याचा सेंटर क्रमांक आहे 2053 आणि ह्या सेंटरमध्ये यावर्षी 311 विद्यार्थी हे प्रवेशित झालेले आहेत.
सर, उत्तरपत्रिके च्या व्यवस्थापन वेळेत पाठवण्यासाठी आपण कशी पावले उचललेले आहेत?
उत्तरपत्रिका किंवा प्रश्नपत्रिका ज्या येतात त्यांचं आदानप्रदान करण्यासाठी आपल्याकडे एक यंत्रणा असते, रनर म्हणून. हे जे रनर असतात, बोर्डाच्या निर्देशानुसार या रनरची नियुक्ती केलेली असते आणि हे रनर त्या उत्तरपत्रिका सुरक्षित घेऊन येतात आणि जातात. येताना प्रश्नपत्रिका येतात, जाताना उरलेल्या प्रश्नपत्रिका आणि ज्या उत्तरपत्रिका आहेत त्या उत्तरपत्रिका सुरळीतपणे परिरक्षक कार्यालय मोखाडा या ठिकाणी जातात, सुरक्षित वातावरणामध्ये जातात.
सर, आणि एक विचारायचं आहे की कॉफीमुक्त परीक्षा करण्यासाठी आपण कुठल्या प्रकारची खबरदारी घेतली आहे?
यावर्षी शासनाने कॉपीमुक्त अभियान हा अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवायला घेतलेला आहे. त्याचं खरं तर मी खूप मनापासून कौतुक करतो, कारण कॉपीमुक्त अभियान ह्या उपक्रमामुळे खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेला, त्यांच्या अभ्यासाला न्याय मिळतो. याचं कारण असं आहे की जे हुशार विद्यार्थी असतात त्या हुशार विद्यार्थ्यांना कुठल्या प्रकारे अन्याय होत नाही आणि म्हणून हे कॉपीमुक्त अभियान आम्हीसुद्धा शासनाच्या नियमाप्रमाणे राबवायला घेतलेलं आहे. मंडळाने जे घालून दिलेली नियमावली आहे त्या नियमावलीप्रमाणे हे कॉपीमुक्त अभियान आम्ही राबवलेलं आहे. यामध्ये सर्वप्रथम आम्ही पालकांची सभा घेतली, त्यानंतर विद्यार्थ्यांची सभा घेतली, त्यानंतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि परीक्षेच्या संबंधित असणाऱ्या सर्व घटकांची, म्हणजे केंद्र क्रमांक 2053ला जे लोक उपस्थित असणार आहेत, जे सहभागी लोक असणार आहेत, या सगळ्या लोकांना कॉपीमुक्त अभियानाची आम्ही पूर्वकल्पना दिलेली आहे आणि हा उपक्रम आम्ही यशस्वीपणे राबवत आहोत.
सर, आणखी विचारायचं आहे की परीक्षा केंद्रावर CCTV किंवा पथक काय अशी इतर यंत्रणा तुम्ही ठेवलेले आहेत का?
100% CCTV हा तर प्रत्येक महाविद्यालयाचा अनिवार्य घटक असतो. CCTV आमचे फक्त परीक्षेपुरते नाही, तर आधीपासून CCTV कॅमेरे आमचे या ठिकाणी आहेत. सुरक्षेसंदर्भात सुद्धा बोर्डाने घालून दिलेले जे नियम आहेत या नियमाला अनुषंगून आम्ही उपाययोजना केलेल्या आहेत. आम्हाला या ठिकाणी कोणत्याही पालकांचा उपद्रव होत नाही. आमचे पालक समजूतदार आहेत. कोणाचाही त्रास आम्हाला परीक्षेच्या याच्यामध्ये होत नाही, कारण संपूर्ण आजूबाजूला तार कंपाऊंड केलेलं आहे आणि कोणीही याच्यामध्ये आम्हाला इंटरफेअर करत नाही, असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
सर, अजून एक असं विचार आहे की मागील वर्षात तुलनेत यंदा परीक्षेत काही नवीन बदल, सुधारणा केलेल्या आहेत का?
हो, बऱ्याच सुधारणा शासनाने सांगितलेल्या आहेत, त्याप्रमाणे केल्या आहेत. शासनाने पहिल्यांदा मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे जो कॉपीमुक्त अभियान राबवायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, त्याची 100% अंमलबजावणी आम्ही केलेली आहे आणि हा खूप चांगला बदल शासनाने या ठिकाणी सुचवलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही त्या निर्देशाप्रमाणे ह्या सगळ्या कारवाया केलेल्या आहेत.
सर, एक शेवटचा प्रश्न असेल की विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी तुम्ही कोणते अंतिम सल्ले द्याल?
खरं तर विद्यार्थी अभ्यास करून या परीक्षा देत असतात आणि अभ्यास करून देत असल्यामुळं थोडं ते परीक्षेच्या पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी घाबरल्या मनस्थितीत असतात. परंतु विद्यार्थ्यांना मी सल्ला देईल का विद्यार्थी मित्रांनो, शेवटी ही परीक्षा आपल्या अभ्यासावर अवलंबून आहे. आपला अभ्यास हा महत्त्वाचा आहे. कुठलीही घाबरून न जाता आपण या परीक्षेला सामोरे जावं. आपण कुठलेही वाईट विचार मनात न आणता आपल्या मंडळ कार्यालयाने दिलेले जे काही समुपदेशक आहेत त्या समुपदेशकांचे क्रमांक म्हणजे फोन नंबर आपल्याला दिलेले आहेत. जर तुम्हाला काही समस्या असतील तर तुम्ही त्या समुपदेशकांशी थेट संवाद साधू शकतात किंवा आपल्या आईवडिलांशी, शिक्षकांशी संवाद साधा. परंतु कुठलीही गोष्ट मनात न ठेवता किंवा वाईट विचार न करता प्रामाणिकपणे या परीक्षेला आपण सामोरे जा. काही अवघड नाही आहे. अभ्यास केला असेल तर नक्कीच तुमच्यासाठी ही सोपी परीक्षा आहे आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, काळजी न करता सगळे पेपर आणि सगळी परीक्षा आपण व्यवस्थित पार पाडा असे मी आपणास शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर, आपण आम्हाला वेळ दिल्याबद्दल. कॅमेरामन दयानंद शिंदे, प्रतिनिधी रघुनाथ गांगुडे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.